मृत्यू हा शेवट नसतो, कधी कधी तो दुसऱ्यांसाठी नवा जन्म ठरतो आणि या सत्याला ठाणे सिव्हिल रुग्णालयाने अधोरेखित केलं आहे. अवयवदानासारख्या पवित्र कार्याचा गौरव करण्यासाठी एक हृदयस्पर्शी उपक्रम राबवण्यात आलाय. मृत्यूनंतर अवयवदान करून अनेकांना नवजीवन देणाऱ्या एकोणीस व्यक्तींच्या नातेवाईकांचा नुकताच विशेष सन्मान करून त्यांना अवयवदान प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं आहे. अवयवदानाबाबतीत भीती व संकोच दूर करून मृत्यूनंतरही आपले जीवन अर्थपूर्ण ठरू शकते, हे पटवून देणारा हा उपक्रम ठाण्यासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेनुसार ज्यांनी अवयवदान केले त्यांच्या कुटुंबियांचा जाहीर सत्कार व्हावा, असा निर्णय घेण्यात आला होता. त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयात नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अवयवदान करणाऱ्या एकोणीस कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळेस जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे हे उपस्थित होते. समारंभामध्ये वातावरण भारावून गेलं होतं. आपल्या प्रियजनांना गमावलेल्याच्या कुटुंबियांच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्याचवेळी एक अभिमान देखील होता. आपल्या एका निर्णयामुळे कुणाचं तरी आयुष्य वाचलं आहे, कुणीतरी नव्याने श्वास घेतोय. मृत्यूनंतरही आपलं अस्तित्व दुसऱ्यांच्या जीवनाला आधार देऊ शकतं, हे जिवंत उदाहरण एकोणीस कुटुंबियांनी घालून दिलं आहे. ठाणे सिव्हिल रुग्णालयाच्या माध्यमातून झालेला हा सन्मान फक्त या कुटुंबाच्या आठवणींना उजाळा देणारा नाही, तर समाजासाठी प्रेरणादायी संदेश देणारा आहे. या कार्यक्रमाला आरोग्य विभागाचे उपसंचालक डॉक्टर अशोक नांदापूरकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार, डॉक्टर सुहास मोहनाळकर तसंच डॉक्टर महेंद्र केंद्रे, डॉक्टर रचना पवार, डॉक्टर राजू काळे, विनोद जोशी हे उपस्थित होते. तर अवयवदान ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नाही, तर मानवतेची सर्वोच्च अभिव्यक्ती आहे. डोळ्यांचे दान केल्याने अंधारात हरवलेल्यांना पुन्हा प्रकाश मिळतो. हृदय व किडनीचं दान एखाद्याला मृत्यूपासून परत आणते आणि या दानामुळे संपलेली देहयात्रा दुसऱ्यांच्या आयुष्यात पुढे सुरू राहते.
आपण नेहमी सांगतो की धनदान श्रेष्ठदान काय आहे. अवयवदानापेक्षा श्रेष्ठदान कुठलाही नाही, हे आज जगाने मान्य केलेलं आहे. पहिले जे आपण रक्तदान करायचो, रक्तदानासाठी लोक तयार नसायचे, परंतु नंतर ती मोहीम रूपात झाली आणि रक्तदान आता जोरात व्हायला लागलं आहे. सा अवयवदानाबद्दल जनजागृती व्हावी आणि ज्या ज्या लोकांनी अवयवदान केलं, उजवली अवयवदानमध्ये आपण जे जिवंतपणे आपण कोणाचा अवयव घेत नाही, जिवंत माणूस फक्त जिवंत माणसाला त्यांच्या नातेवाईकापैकी कोणातरी एखादा अवयव किंवा त्याचा तुकडा देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल किडनी एक देऊ शकतो किंवा लिव्हरचा एक तुकडा देऊ शकतो आणि आपल्या जवळच्या माणसाचा जीव वाचवू शकतो. परंतु बरेच असे केसेस ॲक्सिडेंट असतील किंवा बाकीच्या वेळेस ज्या ब्रेनस्टेम डेथ होते किंवा ब्रेन डेथ होते, परंतु बाकी अवयव चालू असतात, हृदय असेल, किडनी असेल, लिव्हर असेल, सगळे अवयव चालू असतात. अशा वेळेस एनी ती जी व्यक्ती आहे ती मृत पावण्याच्या याच्यात असते, म्हणजे मृत्यूच्या दारातच असते आणि मृत्यू होतोच त्यांचा, त्यांना पुढे आपण सर्वाईव्ह नाही करू शकत. अशा वेळेस जेव्हा नातेवाईक सुज्ञ असतील ते आम्ही काउन्सिलिंग करतो आणि अशा वेळेस आपण ह्या लोकांचा अवयव जे आहे ते अवयवदानाचा आपण प्रक्रिया करतो. बऱ्याच लोकांना याबद्दल संकोचही वाटतो की अवयवदानचं संमतीपत्र देणं किंवा अवयवदानचा फॉर्म भरून ठेवणं, परंतु आपण जिवंतपणे नाही घेत. चुकून जर कधी आपला काही झाला ॲक्सिडेंट, अशी काही कंडिशन आली तर आपला अवयव दुसऱ्याच्या रूपात जिवंत राहू शकतो आणि शरीरातला प्रत्येक भाग डोळ्यापासून तर स्किनपर्यंत, चामडीपर्यंत आपण अवयवदान करू शकतो. आणि हे येणे नस्तर देह आहे, आपली डेथ झाली तर एक तर पुरणार किंवा जाळणार किंवा बाकी काही प्रक्रिया करणार, ती बॉडी नष्ट करणार आहे. त्यापेक्षा ते जर अवयव आपण जर कोणाला दान केलं तर ते अतिशय चांगली गोष्ट होते. बऱ्याच अंशी अशा डेथ जेव्हा होतात तेव्हा नातेवाईक तयार होत नाही, परंतु जर ज्या माणसाने विल केली असणार किंवा त्या माणसाने जर तो अवयवदानचा फॉर्म भरला असेल किंवा त्याच्याकडे सर्टिफिकेट असणार अवयवदान करायला तयार असण्याचं, तर त्याची शेवटची इच्छा म्हणून का होईना आपण अवयवदान करू शकतो.